आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटात डॉक्टर सार्थक हिट्टी यांनी सपत्नीक गणपती मंडळास दिल्या भेटी. गणेश आरतीला उपस्थिती लावून आगामी जिल्हा परिषद निवडणुकीची आखली व्यूहरचना. भारतीय जनता पार्टीचे जत पूर्व भागाचे युवा नेते व भाजपा वैद्यकीय सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सार्थकदादा हिट्टी व त्यांच्या पत्नी सौ श्रुती हिट्टी यांनी त्यांच्या मतदारसंघातील जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातील जाडरबोबलाद, सोन्याळ, लकडेवाडी, उटगी, माडग्याळ, कुलाळवाडी, अंकलगी, वसपेठ, राजोबाची वाडी, गुड्डापूर या गावातील गणेश मंडळास भेट दिली असता गणेश मंडळाने त्यांना त्यांच्या हस्ते आरती करण्याचा मान दिला. यावेळी उपस्थित ग्रामस्थांशी त्यांनी संवाद साधला व अडीअडचणी व समस्या जाणून घेतल्या व येऊ घातलेल्या आगामी जिल्हा परिषद निवडणुकीची व्यूहरचना आखली. डॉक्टर सार्थक हिट्टी व त्यांच्या पत्नी सौ श्रुती हिट्टी यांनी जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व गावात गणेश मंडळांना भेटी दिल्या असता मंडळाकडून त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी गणरायाकडे येथील जनता सुखी व समृद्धी ठेव असे साकडे घातले व मनोभावे प्रार्थना केली. आगामी येऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीची त्यांनी मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केली आहे. गणपती आरतीच्या निमित्ताने गणेश मंडळास भेटी देऊन जनसंपर्क वाढवण्यास भर दिला आहे. प्रत्येक गावात त्यांनी स्वतःचा एक वेगळा गट निर्माण केला आहे. आतापासूनच त्यांनी साखर पेरणी करण्यास सुरुवात केली आहे. खुला पुरुष किंवा खुला महिला आरक्षण पडल्यास जिल्हा परिषद निवडणूक ताकदीने लढवणार असल्याचे त्यांनी दैनिक जनप्रवाहशी बोलताना सांगितले. मात्र येथील आरक्षण काय पडते याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.